पालघरमधून भाजपाचे विद्यमान खासदार राजेंद्र गावित शिवसेनेच्या तिकिटावर निवडणूक लढवणार आहेत त्यांनी मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत शिवसेनेत अधिकृत प्रवेश केला या प्रवेशाच्या सोहळ्याला भाजपातून शिवसेनेत गेलेले श्रीनिवास वनगाही उपस्थित होते तर श्रीनिवास यांना संसदेत पाठवणार असल्याचा दिला। शब्द दिलाय त्यामुळे शब्द पाळणार असल्याचं उद्धव ठाकरेंनी स्पष्टही केलं त्यामुळे आता श्रीनिवास यांची कशी राजकीय सोयला होणार याकडे लक्ष आहे म्हणजे तेवीसवी सीट असल्यामुळे बी जे पीला त्या ठिकाणी आपलं कॅन्डिडेट म्हणून म्हणजे मिळणं दुरापास्त होतं आणि म्हणून या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी विनंती केली आणि देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचं मोदी साहेब हे पंतप्रधान व्हावं ही संपूर्ण देशाची म्हणजे सगळ्या लोकांची इच्छा आहे आणि एक एक उमेदवार हा महत्त्वाचा आहे आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी तो निर्णय या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश घेण्याचा तो निर्णय घेतलेला आहे आणि सगळ्यांच्या संमतीनुसार हा निर्णय झालेला आहे ह्या निवडणुकीच्या वेळेला जे श्रीनिवासनी आपल्यासमोर मनोगत व्यक्त केलं की त्याला अजून असं वाटतं की मला इकडे थोडं अजून काम करू द्या मला इथे विधीमंडळामध्ये काम करू द्या आणि माझा त्याला शब्द तो संसदेचा आहेच पण जर श्रीनिवासनी इकडे विधिमंडळात काम करण्याची इच्छा व्यक्त केली असेल तर ते माझा त्याला शब्द आहे की मी त्याला कोणत्याही मार्गाने विधिमंडळामध्ये आमदार म्हणून पाठवल्याशिवाय राहणार नाही हा माझा त्याला आणि त्याच्या कुटुंबियांना माझा शब्द आहे माझ्या मनावरती आत्तासुद्धा धडपण आहे कारण जे शिवसेना प्रमुखांनी मला सांगितलेलं आहे की शब्द देताना एकदा नाही लाख वेळा विचार कर एकदा शब्द दिला की प्राण गेला तरी व्यर्थ पण शब्द पडता कामाने आणि ही आमच्या कुटुंबाची शिवसेनेची एक नाही म्हटलं तरी ओळख आहे ज्या वेळेला श्रीनिवासनी स्वतःहून ही इच्छा व्यक्त केली तेव्हा त्याच्या इच्छेचा मी आदर राखतो मान ठेवतो आणि श्रीनिवासनी जरी कमिटमेंट माझ्याकडनं घेतलेली नसली तरी मी त्याला कमिटमेंट देतोय की त्याला कोणत्याही मार्गाने मी आमदार म्हणून तिथून विधिमंडळात पाठ्यदर्शक राहणार ही माझी कमिटमेंट आहे